नमस्कार शेतकरी मित्रांनो, Greeno Biotech आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मी आपला मित्र अमोल. माझं गाव आहे पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले व जिल्हा कोल्हापूर. आपण पाहत आहात कोणत्याही सपोर्टशिवाय उभा राहणारे गोल बेड व त्याचा हा सर्वात मोठा प्रोजेक्ट. साधारणतः शंभर गोल बेड आपण इथे उभा केलेले आहेत आणि हा गोल बेडचा देशातील सर्वात मोठा प्रोजेक्ट आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये आपण हे गोल बेड बसवलेले आहेत. मागील काही व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे की एक ट्रॉली शेणखत एका बेडमध्ये सहजासहजी बसू शकते, म्हणजेच साधारणतः शंभर ट्रॉली शेणखत आपण इथे मागवलेले आहे आणि शंभर ट्रॉली शेणखत आपण या सर्व बेडमध्ये वापरलेले आहे. अजूनही आपल्याला काही ठिकाणी गोल बेड बसवायचे आहेत व आणखीन आपल्याला शेण मागवायचं आहे. अत्यंत मोठ्या प्रमाणावर आपण हे बेड बसवलेले आहेत. पाहू शकता मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये आपण गोल बेड बसवलेले आहेत आणि हा देशातील सर्वात मोठा प्रोजेक्ट आहे.